नोंदणी बांधकाम कामगारांच्या मुलांना इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान पन्नास टक्के गुण व त्यापेक्षा जास्त गुण मिळाले असेल तर त्या मुलांना पैसे अभावी पुढील शिक्षण घेण्यास अडचण येत असेल तर त्यांना प्रोत्साहन लाभ म्हणून दहा हजार रुपये देऊन जेणेकरून त्यांचे पुढील शिक्षणासाठी त्यांना मदत होईल. या अगोदर आपल्या चॅनलवर बांधकाम कामगार नोंदणी कशी करावी, पंच्याहत्तर टक्के हजेरी उपस्थित पहिली ते सातवी व आठवी ते बारावी किंवा दहावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एक लाख शिष्यवृत्ती कशी मिळेल यासारख्या विषयावरील व्हिडिओ या अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या योजनेसाठी पात्रता काय, कागदपत्रे कोणती लागणार, लाभार्थी कोण, अर्ज कसा व कोठे करायचा, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वात प्रथम या योजनेची पात्रता नेमकी काय आहे ते समजावून घेऊया आणि मग या योजनेचे कागदपत्रे आणि मग या योजनेचा Form कसा भरायचा. सर्वात प्रथम योजनेची पात्रता, ज्या मुलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्या वडिलांना किंवा पालकांना बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असावी. आता जर समजा तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी केली नसेल तर स्क्रीनवर दाखवलेला जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ या चॅनलवर दिलेला आहे, त्या चॅनलवर जाऊन हा व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही घर बसल्या तुम्ही तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकता. तसेच या योजनेचा लाभ घेत असताना त्याचे पालक जिवंत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, जर समजा तुमच्या मुलांना इयत्ता दहावी किंवा बारावीला पन्नास किंवा चाळीस टक्के पडले असेल आणि तुमचा मुलगा किंवा तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असली पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्ही जिवंत असणं आवश्यक आहे. दोन, विद्यार्थ्याला इयत्ता दहावीला चाळीस गुण आणि तुमचा दुसरा म्हणजे जर समजा दहावी काहींची बारावी झाली नसेल पण दहावी झाली असेल आणि अकरावीला ॲडमिशन घेतलं असेल आणि तुम्ही कामगार नोंदणी म्हणून नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि जर समजा तुमचा तुम्हाला इयत्ता दहावीला चाळीस टक्के पडलेले आहेत आणि बारावीला पन्नास टक्के पडलेले आहेत आणि तुम्ही पुढील वर्षामध्ये बारावीनंतरच्या पुढील वर्षामध्ये प्रवेश घेतला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. फक्त इयत्ता दहावी आणि बारावीसाठी तुम्हाला दहावीला चाळीस टक्के आणि बारावीला पन्नास टक्के जर गुण असेल किंवा त्यापेक्षा अधिक गुण असेल तर तुम्हाला या योजनेसाठीचा लाभ मिळू शकतो. तीन, विद्यार्थ्याने सरकारी शाळेत शिक्षण घेत असणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, तुम्हाला दहावीला चाळीस टक्के पडलेले आहेत आणि अकरावीला तुम्ही काय केलं पाहिजे, सरकारी शाळेमध्ये शिक्षण घेतलं पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे.
जर समजा इयत्ता बारावीमध्ये तुम्हाला पन्नास टक्के मिळालेले आहेत आणि तुम्ही बाकी बारावीनंतर तेरावी जर करत असाल किंवा बी ए किंवा ग्रॅज्युएशन करत असाल आणि ते प्रायव्हेट हायस्कूलमध्ये करत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळं तुम्ही सरकारी शाळेत शिक्षण घेत असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. चार, खाजगी शाळेत जर तुम्ही शिक्षण घेत असेल किंवा या खाजगी शाळेत तुम्ही असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा पद्धतीनं ही पात्रता आहे. ही पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. पण या योजनेच्या योजनेसाठी अर्ज करण्या अगोदर या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागणार ते पाहूया. कागदपत्रे एक, आधार कार्ड. आता हे मित्रांनो आधार कार्ड हे कामगाराचं, ज्या कामगाराची नोंदणी केली आहे त्या कामगाराचं आधार कार्ड इथं आपल्याला लागणार आहे. दोन, नोंदणी प्रमाणपत्र. तीन, शैक्षणिक गुणपत्रिका. चार, बँक पासबुक. पाच, बोनाफाईड प्रमाणपत्र. ही सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आता मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमके लाभार्थी कोण आहेत, तर ज्या कामगारांनी बांधकाम क्षेत्रामध्ये जी कामगार काम करत असतील किंवा बांधकाम विभाग यांच्याकडे नोंदणी केलेली असेल, काम बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल, तेच लाभार्थी किंवा तेच लोक या योजनेसाठी लाभार्थी म्हणून अर्ज करू शकता. आता आपण या योजनेसाठीचा अर्ज कशा प्रकारे करायचं ते पाहूया.
मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा अर्ज मिळून जाईल. तिथे एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करायचा आहे आणि त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. प्रिंट काढल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीनं हा अर्ज तुम्हाला दिसेल. वरती महाराष्ट्र शासन असेल, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, शैक्षणिक योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्ज कार्यालयीन उप उपयोगाकरिता. आता कार्यालयीन उपयोगाकरिता म्हणजे काय, तर इथं तुम्ही कोणत्याही प्रकारची माहिती भरायची नाही, इथं कार्यालय माहिती भरणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, अर्जदाराने भरावायची माहिती. माहिती भरत असताना मागील पानावरील सूचनांचे पालन करावे. जे काही पाठीमागं पान दिलेलं आहे त्या पानावर ज्या काही सूचना असतील त्या सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. आता अर्जदाराचे पहिले नाव इथं टाकायचं आहे, वडिलांचे पतीचे नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्याच्यानंतर आडनाव टाकायचं आहे. इथं तुमचा अर्जदाराचा जो काही पासपोर्ट आकाराचा फोटो आहे तो फोटो इथं लावायचा आहे. मित्रांनो, अर्जदार हा कोण असणार आहे, तर ज्या मुलाला दहावीला आणि बारावीला, दहावीला जर समजा चाळीस टक्के मिळाले असेल आणि अकरावीला प्रवेश घेतला असेल आणि बारावीला जर पन्नास टक्के मिळाले असेल तर त्यानं ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशन घेतलं असेल तर या योजनेचे अर्जदार म्हणून त्याचे वडील असणार आहे. इथं त्याच्या वडिलांचं नाव तुम्हाला अर्जदार म्हणून टाकायचं आहे. अर्जदाराच्या वडिलांचा फोटो, सॉरी वडिलांचा फोटो इथं येणार आहे, म्हणजे जे कोणी अर्जदार असणार ते. त्याच्यानंतर अर्जदाराचा जो काही म्हणजे आता अर्जदार म्हणजे कोण आहेत तर त्या विद्यार्थ्याचे जे पालक, वडील, पालक जे काही असतील त्यांनी कामगार नोंदणी म्हणून केलेला आहे, तो नोंदणी क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक टाकून झाल्यानंतर खाली नोंदणी दिनांक, आता ही माहिती तुम्हाला नोंदणी कार्ड असतं त्यांचं, त्या कार्डवर किंवा ते पुस्तक असतं त्या पुस्तकावर तुम्हाला ही माहिती सर्व मिळेल. नोंदणी दिनांक तुम्हाला इथं टाकायचा आहे, नोंदणी नूतनीकरण दिनांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचा आधार क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. भ्रमणध्वनी म्हणजे जसे की मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. जर समजा अर्जदार पुरुष असेल तर पुरुषच्या समोर टिकमार्क करायची आहे, स्त्री असेल तर स्त्री, विवाहित असेल तर विवाहित किंवा अविवाहित असेल तर अविवाहित. आता मित्रांनो अविवाहित असं कोणी येणार नाही, त्यामुळं पुरुष असेल तर पुरुष करायचं टिकमार्क आणि स्त्री असेल तर स्त्री. आता त्या विद्यार्थ्याचे जर वडील वारले असतील पण आई म्हणून नोंदणी कामगार बांधकाम म्हणून जर नोंदणी केलेली असेल तर त्या देखील मुलाला या योजनेचा लाभ घेता येतो. त्यामुळं जर समजा त्याचे वडील वारले असेल पण पण त्याच्या आईनं कामगार म्हणून नोंदणी स्वतःच्या नावावर केलेली असेल तर या योजनेचा लाभ घेता येतो. त्याच्यानंतर त्याची जन्मतारीख, त्यांचं वय. त्याच्यानंतर आता इथं अर्जदाराच्या बँकेचा खात्याचा तपशील तुम्हाला इथं टाकायचा आहे. अर्जदाराचं जे काही बँकेचं नाव आहे ते बँकेचं नाव, शाखेचं नाव, शाखेचा पत्ता, I F C code क्रमांक, बँकेचा खाते क्रमांक. आता ह्या बँकेचा खात्याचा तपशील तुम्हाला बँकेचं जे पासबुक असतं त्या पासबुकाच्या पहिल्या पानावर तुम्हाला ही सर्व माहिती मिळून जाईल. आता इथं अर्जदाराच्या पाल्याचा म्हणजे जो कोणी बांधकाम कामगार आहे त्याच्या मुलाची माहिती इथं तुम्हाला लिहायची आहे, जसे की पाल्याचे किंवा पतीचे नाव, इयत्ता, अभ्यासक्रम. आता जर समजा तो इयत्ता अकरावीला असेल तर अकरावी इथं लिहायचं आहे, बारावी झाली असेल, जर समजा ग्रॅज्युएशनला असेल, तेरावीला असेल तर तेरावी असं लिहायचं आहे. ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचं किंवा संस्थेचं नाव, माझे पाल्य उपरोक्त तपशिलानुसार शिक्षण घेत आहे, त्यांच्या शिक्षणाकरिता खालील नमूद योजनेचा लाभ मिळावा ही विनंती. आता योजना क्रमांक हा कुठे मिळेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो इथं योजना कोणकोणत्या आहेत म्हणजे प्रपत्र ब उपरोक्त प्रपत्र व येथील कागदपत्रांशिवाय योजनानिहाय सादर करायची कागदपत्रे. या ठिकाणी एका साईडला योजना क्रमांक तुम्हाला दिलेले आहेत, दुसऱ्या कॉलममध्ये नोंदणी बांधकाम कामगाराकरिता शैक्षणिक योजनेचा तपशील दिलेला आहे आणि तिसऱ्या कॉलममध्ये कागदपत्रांचा तपशील. आता आपण दोन पाल्यांना इयत्ता दहावी सॉरी अकरावी मित्रांनो इथं दोन पाल्यांना इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमध्ये पन्नास किंवा अधिक गुण मिळाल्यास दहा हजार रुपये. हा दोन नंबरची ई झिरो दोन ही दोन नंबरची योजना क्रमांक आहे. या योजनेची माहिती आणि योजनेसाठीचा अर्ज आपण करणार आहोत. तर त्यासाठी ई दोन हा जो काही योजना क्रमांक आहे तो क्रमांक आपल्याला इथं टाकायचा आहे. आता ई ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे, तर झिरो दोन फक्त आपण टाकणार आहोत. आता मागणी केलेली लाभाची रक्कम किती आहे तर दहा हजार रुपये आहे. त्याचबरोबर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्रपत्र अ शैक्षणिक योजनेच्या लाभाकरता जोडावयाची सक्तीची कागदपत्रे. आता कागदपत्रे जोडत असताना पहिलं कागदपत्र त्यांनी काय दिलं आहे, महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचं ओळखपत्र. मित्रांनो तुम्ही जर महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची नोंदणी केली असेल तर तुम्हाला त्यांच्याकडून एक ओळखपत्र मिळतं, ते ओळखपत्र तुम्ही यासोबत जोडणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बँकेचे पासबुक तुम्हाला काय म्हणायचं आहे, इथं जोडलं असेल तर आहे म्हणायचं आहे, नसेल जोडलं तर नाही म्हणायचं आहे, पण बँकेचे पासबुक तुम्हाला इथं आवश्यक आहे. तीन, रहिवासी पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा वाहन चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड, मागील महिन्याचे विद्युत देयक म्हणजेच लाईट बिल आणि ग्रामपंचायत दाखला यापैकी कोणतंही एक रहिवासी पुरावा म्हणून तुमच्याकडं दाखला असणं आवश्यक आहे. ते असेल तर होय, नसेल तर नाही म्हणायचं आहे. चार, शाळा कॉलेज शिक्षण घेत असलेला पुरावा म्हणजेच बोनाफाईड हे लागणार आहे. बोनाफाईड नसेल तर शाळेचं ओळखपत्र देखील चालू शकतं. आता ही जर कागदपत्रे तुम्हाला या अर्जासोबत जोडायची आहे. त्याच्यानंतर आता ही जी कागदपत्रे तुम्ही जोडता मित्रांनो, ती जोडत असताना त्याच्यावर तुमच्या जे काही शाळा असेल त्या शाळेच्या मुख्याध्यापकाचा सही शिक्का असणं म्हणजे सत्यप्रत करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे योजना. आता ये तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे, तर मी आता समजा ई दोन या योजनेचा लाभ घेत आहे, तर किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्याची गुणपत्रिका ही तुम्हाला आवश्यक आहे. मित्रांनो कागदपत्रामध्ये मगाशी सांगायचं राहून गेलं असेल तर किमान तुम्हाला काय करायचं आहे, दहावीमध्ये चाळीस टक्के आणि बारावीमध्ये पन्नास टक्के आणि किंवा त्याच्यापेक्षा अधिक गुण प्राप्त झाला असेल तर त्याची गुणपत्रिका आवश्यक लागणार आहे. हे तुम्हाला इथं काय करायचं आहे, जोडलेलं आहे म्हणून इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, बाकी कुठेही काही लिहायचं नाही. जर समजा तुम्हाला आपण नंतरनं पाहणार आहोत पुढची योजना. त्याच्यानंतर मी द्वारे घोषित करतो की लाभाच्या अर्जात नमूद बँक खातेचा तपशील अचूक असून ही जी काय अटी आणि शर्ती आहेत त्या शर्ती वाचायच्या आहेत. खाली ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे, दिनांक टाकायचा आहे. ठिकाण तुम्ही टाकत असताना तुम्ही ज्या गावामध्ये राहता ते ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे. अर्जदाराची सही व अंगठा तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याचबरोबर कार्यालयीन उपयोगकरिता इथं तुम्ही कोणतीही माहिती भरायची नाही. खाली यायचं आहे, तपासणी कर्मचारीची स्वाक्षरी, कार्यालयाच्या शिक्षा ही कार्यालयासाठीची माहिती आहे, त्यामुळे इथं काही करायचे नाही. अशा पद्धतीनं हा अर्ज भरायचा आहे. अर्जाबरोबर सांगितलेली जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे जोडायची आहे सत्यप्रत करून आणि ती कागदपत्रे जोडून तुम्हाला आता हा अर्ज नेमका कुठे सादर करायचा हा प्रश्न पडला असेल तर तुमच्या भागातील जे काही किंवा जिल्ह्यातील तुमच्या जे काही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं जे काही ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये तुम्हाला जाऊन हा अर्ज द्यायचा आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.